चंद्र, शुक्र आणि गुरु या तीन ग्रहाची कृपा एखाद्या व्यक्तीवर असल्यास त्या व्यक्तीचा स्वभाव अत्यंत आकर्षक, प्रेमळ, सौम्य व सकारात्मक असतो. खाली या तीन ग्रहाच्या प्रभावाने तयार होणारे स्वभाव वैशिष्ट्ये दिले आहेत. चंद्राची कृपा असलेल्या स्वभाव: मन भावनाशील व कोमल असते. संवेदनशील, काळजीवाहू, कुटुंबवत्सल, शांत, सहानुभूतीशील, मनाची स्थिरता राखण्याचा प्रयत्न करणारा, कल्पकता व चांगली स्मरणशक्ती, आईशी विशेषतः जडणघडण. चंद्राची कृपा असलेला स्वभाव. शुक्राची कृपा असलेला स्वभाव: आकर्षक व्यक्तिमत्व, सौंदर्यप्रेमी, कलात्मक, संगीत, नृत्य, फॅशन यामध्ये रस असणारा, प्रेमळ, मधुर बोलणारी, सामाजिक व सहवासप्रिय व्यक्ती, ऐहिक सुखाची आवड, चांगले कपडे, चांगले खाणेपिणे यांची आवड, नात्यामध्ये प्रामाणिक व रोमॅन्टिक स्वभाव. अशा व्यक्तीचा एकत्रित स्वभाव अत्यंत प्रेमळ, सौम्य, आकर्षक व्यक्तिमत्व, समाजात लोकप्रिय होणारे, नात्यामध्ये प्रामाणिक व संवेदनशील, ऐहिक व आध्यात्मिक जीवन यांचा समतोल साधणारे, कलात्मक आणि तत्वज्ञानाची समज असलेले, कुटुंब, प्रेम, मित्र, समाज यांना महत्त्व देणारे. चंद्र, शुक्र आणि गुरु यांची कृपा म्हणजे दुग्ध शर्करा योग.